जगात काही माणसं आपल्या मेहनतीच्या जोरावर आपल्या नशिबाला बदलू शकतात, हे अनेकांनी सिद्ध करून दाखवलं आहे. अशा लोकांमध्ये एक नाव येतं रेणुका आराध्या यांचं. एकेकाळी गल्ली गल्ली भटकत लोकांकडे अन्न मागणारे रेणुका आज प्रवासी कॅब्स प्रायव्हेट लिमिटेड या 40 कोटी रुपयांच्या कंपनीचे मालक आहेत. त्यांच्या जीवनाचा प्रवास प्रेरणा देणारा आणि जिद्दीचं उत्तम उदाहरण आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते polkholमध्ये. रेणुका आराध्या हे बेंगळुरू जवळील एका लहानशा गावात जन्मले. त्यांचं बालपण खूप गरिबीत गेलं. ते एका गरीब पुजारी कुटुंबात जन्मले होते. घर चालवण्यासाठी वडील आणि रेणुका लोकांकडे जाऊन भिक्षा मागायचे. परिस्थिती इतकी वाईट होती की शाळेत शिकण्यासाठीही त्यांना इतरांच्या घरी काम करावं लागलं. मोठ्या कष्टाने त्यांनी 10वी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. पुढे आर्थिक अडचणींमुळे शिक्षण थांबलं आणि रेणुका मंदिरात पुजारी म्हणून काम करू लागले. तिथे काम करताना ते लोकांच्या घरी जाऊन स्वयंपाकासाठी धान्य मागायचे. या कठीण परिस्थितीतही त्यांनी कधीही धैर्य गमावलं नाही. 20व्या वर्षी त्यांनी लग्न केलं. ते मानायचे की लग्नामुळे त्यांना जबाबदारीची जाणीव होईल. लग्नानंतर त्यांनी सुरक्षा रक्षक, मजूर, lathe machine operator, plastic factory worker यांसारखी अनेक छोटी मोठी कामं केली. त्यांच्या पत्नीही एक फॅक्टरीत हेल्पर म्हणून काम करत होत्या. नंतर त्या टेलर बनल्या. याच दरम्यान रेणुकांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सुटकेस कव्हर तयार करण्याचा व्यवसाय सुरू केला, पण त्यात त्यांना 30,000 रुपयांचा तोटा सहन करावा लागला. तोटा झाल्यानंतर त्यांनी पुन्हा सुरक्षा रक्षकाचं काम सुरू केलं. रेणुकांना काहीतरी मोठं करायचं होतं. त्यांनी ड्रायव्हिंग शिकून एका ट्रॅव्हल एजन्सीमध्ये ड्रायव्हरचं काम स्वीकारलं. ते विदेशी पर्यटकांना फिरवायचे आणि चांगल्या टिप्स कमवायचे. या अनुभवाने त्यांना त्यांच्या स्वतःच्या ट्रॅव्हल कंपनीची कल्पना सुचली. रेणुकांनी स्वतःची बचत आणि बँकेची मदत घेऊन पहिली कार खरेदी केली आणि प्रवासी कॅब्स प्रायव्हेट लिमिटेड नावाने कंपनी सुरू केली. एक वर्ष त्यांनी ही कार चालवली आणि नफा मिळवून दुसरी कार खरेदी केली. रेणुकांना एका स्थानिक टॅक्सी कंपनीची परिस्थिती खराब असल्याचं कळलं. त्यांनी ही कंपनी 6 लाख रुपयात विकत घेतली. त्या कंपनीकडे त्यावेळी 35 कॅब होत्या. हळूहळू त्यांनी आपल्या कष्टाच्या आणि चांगल्या सेवांच्या जोरावर कंपनी उभारली. रेणुकांना खरा टर्निंग पॉइंट मिळाला तेव्हा Amazon इंडियाने त्यांना प्रमोशनसाठी निवडलं. पुढे Walmart आणि General Motors सारख्या मोठ्या कंपन्यांसोबत काम केलं. आज त्यांच्या कंपनीचा टर्नओव्हर 40 कोटी रुपयांच्या पुढे आहे आणि त्यांनी 150 पेक्षा जास्त लोकांना रोजगार दिला आहे. रेणुका आराध्या यांची कहाणी आपल्याला शिकवते की कठीण परिस्थितीमुळे खचून न जाता जर जिद्द, मेहनत आणि योग्य दिशा असली तर यश हमखास मिळतं. आज त्यांची कहाणी लाखो लोकांसाठी प्रेरणा आहे. जर आपल्याला आयुष्यात मोठं यश हवं असेल तर रेणुका आराध्या यांच्या प्रवासातून प्रेरणा घेऊन स्वतःचं स्वप्न साकार करण्यासाठी मेहनत करा, कारण मेहनत हीच नशिबाची खरी गुरुकिल्ली आहे.